नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्याची परिस्थिती पाहता आणि सध्याची ज्या पद्धतीची समाज अवस्था पाहता, हे आज आपण आज वास्तविक स्वरूपात चित्रपटामध्ये जगतो की काय, असाच प्रश्न निर्माण होतो. कारण गेल्या आठवडाभर ज्या पद्धतीच्या घटना आणि ज्या पद्धतीच्या परिस्थिती आमच्या समोर येऊन ठेपल्या आहेत किंवा सामाजिक भूमिकेत अशा परिस्थित्या मांडल्या गेल्या आहेत, त्या परिस्थितींना पाहून आम्हाला चित्रपटांचीच आठवण होईल झाल्याशिवाय राहणार नाही. Wasseypur, Mirzapur, My Wife Murder, Drishyam यासारखे चित्रपट बॉलिवूडमध्ये चर्चित होऊन गेले आणि त्या चर्चित चित्रपटांनी लोकांमधल्या संवेदना जागवल्या की मारल्या, हाच प्रश्न खऱ्या अर्थानं समाजाला विचारण्याची गरज आहे. कारण या सगळ्या चित्रपटांच्या पुनरावृत्त्या या सामाजिक पटलावर या 8 दिवसात घडल्या आहेत. ज्या पद्धतीनं तो सचिन अवताडे ज्याची मर्डर मिस्ट्री इतक्या भयानक टोकाची आहे की त्या मर्डर मिस्ट्री मधला जो प्रकार आहे तो पूर्णपणे दृश्यम 2 या दृश्यम या चित्रपटावर आधारित आहे. ज्या पद्धतीनं चित्रपटात कथानकामध्ये ज्या पद्धतीनं रंगवण्यात आलं, त्याच पद्धतीचं रंगवलेलं हे चलचित्र समाजपटलावर सत्यात उतरलंय. तर भीमा राठोड ह्या तरुणांची, 22 वर्ष तरुणांची ज्या पद्धतीने स्वतःच्या मेहुण्यानीच त्याच्या डोक्यात कोयता घालून हत्या केली, ते वसेपूर गँग्स या चित्रपटाची पूर्णपणे कॉपी आहे. आणि अयोध्या वरकटे या होमगार्डच्या ज्या पद्धतीची हत्या करण्यात आली, ज्या पद्धतीनं तिला बॉक्समध्ये पॅक करून करपरा नदीच्या पात्रात टाकण्यात आलं ना, ही घटना माय वाईफ मर्डर या चित्रपटाची आठवण करून देते. अशा चित्रपटांच्या रंजक कथानकांवर आधारित या मर्डर मिस्ट्रीज जर समाजपटलावर उमटत असतील आणि समाजपटलातल्या या विकृत आणि उपद्व्यापी लोकांनी याच्या पुनरावृत्त्या या पद्धतीने करत असतील, तर खऱ्या अर्थानं समाज अधपतनाला जातोय की समाजातला शिष्टाचार संपलाय की समाजातल्या संस्कार संपले, हे प्रश्न समजायला तयार नाहीत. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीची मूळ सूत्र येतात ते कायदा आणि सुव्यवस्था. या पद्धतीने कायद्याचा बडगा आणि कायद्याची सुव्यवस्था सर्वसामान्यावर राहिली पाहिजे आणि ज्या सर्व आपराधिक मनोवृत्त्यांना रोखण्यासाठी या सगळ्या भूमिका आम्हाला कुठेतरी व्यसन घातली पाहिजे. ही भूमिका जरी वास्तविक सत्य असली किंवा कागदावर असली तर वास्तविकता याची कृती मात्र शून्य आहे.
आज सगळ्यांना माहीत जाणीव झालेली आहे की ज्या पद्धतीनं कायदा फिरवावा त्या पद्धतीने कायदा फिरतो आणि याची परिणाम आज समाजामध्ये ज्या पद्धतीच्या आपराधिक मनोवृत्त्या वाढत चालल्या आहेत ना, तरुणांची जी झेप या आपराधिक मनोवृत्तींकडे वाढत चालली आहे ना, हे सगळ्यात मोठं याचं द्योतक आहे. कारण की कुणालाच भय राहिलेलं नाहीये. आपल्याला म्हणण्याची वेळ आलेली, भय इथले संपत नाही. कारण की भयांच्या या कावरात आज सर्वसामान्य माणूस भरडल्या चाललाय. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या पद्धतीचा आतेताईपणा, ज्या पद्धतीची भूमिका मांडण्याचा प्रयत्न आणि एकमेकाचे अधिकार वरबडण्याचा प्रयत्न सुरू आहे ना, त्यामुळे सर्वसामान्य माणसाची ज्या पद्धतीची अवस्था होऊन बसली की आज तो घरातून निघाला तर परत सुरक्षित येईल का नाही याची सुद्धा शाश्वती आज सर्वसामान्याला देता येईल का नाही, हाच मोठा प्रश्न आहे. कारण की समाज एवढा अधपतनाला गेलाय, कुणाला कुणाशी घेणं देणं राहिलेलं नाहीये आणि कुणाला कुणाशी घेणं देणं नाहीये याचा गैरफायदा काही समाजकंटक अशा पद्धतीने उचलतायत. वास्तविक स्वरूपात खऱ्या अर्थानं समाजाची पुनर्उभारणी आणि पुनर्रचना करणं गरजेचं आहे. या महाराष्ट्रात किंवा ज्या मराठवाड्यात तुकोबा ज्ञानेश्वर यांच्या अभंगाने दुमदुमणारे आणि अखंड हरिनाम सप्ताहाने संस्काराची बीज पेरली जाणारी संस्कृती आज कोणत्या स्तराला येऊन ठेपली आहे हेही पाहणं गरजेचं आहे. कारण की आमच्या हाताला ज्या पद्धतीच्या भूमिका आणि आमच्या परिसरात ज्या पद्धतीचे वर्तन सुरू झालेली आहेत ना, तर हे वर्तन पूर्ण चित्रपटांच्या कॉपीज आहेत. पूर्ण पूर्ण हुबेहूब त्या कथानकाचं रेखांकन आम्हाला समोरासमोर पाहायला मिळतं. आज ह्याच गोष्टी नाही तर महाविद्यालयांच्या परिस्थित्या बघितल्या तर महाविद्यालयातल्या तरुण आणि तरुणींची जी अवस्था आज शिक्षण घेणाऱ्याच्या तरुण तरुणींची पाहायला पाहिजे, त्यापेक्षा त्या चित्रपटातल्या अभिनेता आणि अभिनेत्रींच्या सारख्या बागडणाऱ्या परिस्थित्या निर्माण झाल्या. काय मिळवतोय आम्ही या सगळ्या गोष्टी समोर? आणि पालकांना फक्त एकच गोष्ट लक्षात आहे की आम्हाला आहे त्या परिस्थित्यांमध्ये आमच्या पाल्यांची गरज भागवणे. मग ते काय करतायत, कसं करतायत, का नेमकं त्याच्यातलं फलित काय, ह्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. आणि याची प्रतिकृती मग अशा पद्धतीने सामाजिक पटलावर उमटते आणि ह्याच्यातून ज्या पद्धतीच्या घटना येतात ना, तर त्या घटना आम्हाला त्या मिर्झापूर, वसेपूर, वाईफ मर्डर्स अशा पद्धतीच्या चित्रपटाची कथानकं आमच्या समोर उभारली जातात. वास्तविकतेत समाज पटलावर ज्या पद्धतीनं कायदा आणि सुव्यवस्थेचा बडगा पाहिजे ना, तर अधिकारी जो अपराधी ज्या पद्धतीची मनोवृत्त्या वाढतानाच त्यांची भुई पळता भुई थोडी झाली पाहिजे, पण असं होत नाही. या गोष्टी फक्त कागदावरच आहेत.
आज प्रत्येक ठिकाणी ज्या परिस्थितीत आपल्याला आपल्या पद्धतीने फिरवता येतील ना, त्यालाच खऱ्या अर्थानं आजच्या परिस्थितीशी जोडणारा माणूस समजलं जातं. आणि त्यामुळंच आज ज्या पद्धतीच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक उडाला आहे, कोणाला कोणाचं काही घेणं देणं राहिलं नाहीये. आज कशा पद्धतीनं जीवन व्यापन करावं हे मध्यमवर्गीयाला कळायला मार्ग नाही. कारण की यंत्रासारखं दिवसभर राब राब राबावं आणि काहीतरी घटना अशी होऊन जाते की त्या घटनेतून सावरता सावरता आयुष्य संपायला निघतं. मग या पद्धतीच्या जर समाज व्यवस्थेत आम्ही जगत असू, या पद्धतीच्या समाज व्यवस्थेमध्ये आमच्या पाल्यांना आम्हाला पोषक वातावरण द्यायचं असेल तर या संदर्भातून कशा पद्धतीच्या अपेक्षा आम्ही ग्राह्य धरणार? त्यामुळं शासनाने आता स्वतःचं आद्य कर्तव्य समजावं आणि या पद्धतीच्या ज्या फिल्मी स्टाईल ज्या घटना चित्रित होत आहेत ना, या फिल्मी स्टाईल कथानकांचं जे चित्रीकरण सामाजिक पटलावर होत आहे ना, त्याला कशा पद्धतीने थांबवावं? कारण की या सगळ्या गोष्टींचं मर्म आधी मुंबईशी जोडलं जायचं. गँग वॉर, खून, दरोडे, मर्डर्स या सगळ्या गोष्टी या मुंबईशी जोडल्या जायच्या. आमच्या ग्रामीण भागात त्याचा कसल्याही पद्धतीचा स्पर्शही नव्हता. ग्रामीण भागातला मुंबईला जाणारा माणूस अंगाला थरकाप यायचा. परंतु आज ग्रामीण भागापर्यंत या गोष्टीचे बीज पसरली आहेत आणि आज ज्या पद्धतीने हे बीज काँग्रेस रूपी जे गाजर गवत आम्ही पाहतो ना, त्या पद्धतीच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्हाला हे पाहायला मिळतंय. मग नेमकं समाजाने या समाज भूमिकेत याला कशा पद्धतीने आवर घालावा यासाठीच आता प्रयत्न केले पाहिजेत. कारण जर पिढी घडवायची असेल, पिढी वाढवायची असेल तर खऱ्या अर्थानं अशा दूषित मनोवृत्त्यांचं जे प्रमाण समाज संस्थेवर होत आहेत, समाज संस्कारावर होत आहेत आणि यामुळं समाजाला कशा पद्धतीची भ्रांत म्हणजे कसल्याही पद्धतीच्या परिश्रमा विरहित आम्हाला कशा पद्धतीचं धन आम्हाला मिळवता येतं ह्याच्याकडे जो कल वाढत चाललाय ना, त्याला रोखणं गरजेचं आहे. तरच खऱ्या अर्थानं सामाजिक संस्काराला आणि सामाजिक वारशाला आम्ही जपलंय असं म्हणता येईल. परंतु या सगळ्या गोष्टीला फाटा मारून आम्ही मात्र आमचं घर सुरक्षित राहावं याचीच काळजी करतोय. आणि यामुळं खऱ्या अर्थानं ज्या गोष्टीचा फायदा त्या समाजकंटकांना होतो ना, त्याचाच फायदा ते उचलून आज प्रत्येक ठिकाणी या पद्धतीच्या मनोवृत्तीला वाढवण्यास आम्हीच साह्यभूत आहोत. त्यामुळं सामाजिक पटलावर सगळ्या गोष्टी जरी आम्हाला नियंत्रित नाही करता आल्या तर कमीत कमी परिसरातल्या गोष्टी तरी नियंत्रित करता येतील याची थोडीशी शाश्वती ठेवून खऱ्या अर्थानं आम्ही एक जागरूक नागरिक आहोत याचं थोडं तरी भान ठेवा.
फक्त बडी बडी बाता डॅश डॅश खायला आता या पद्धतीच्या परिस्थित्या करून ठेवल्या ना, तर खऱ्या अर्थानं पुढच्या पिढीला काय आपण देऊ हे आपल्यालाही कळालेलं नाही असं समजलं जाईल. त्यामुळं या पद्धतीचे कथानक जर समाजात रंगवले जात असतील आणि येणाऱ्या परिस्थितीमध्ये या परिस्थितीत आपल्याला आपली पिढी घडवायची,
तर खऱ्या अर्थानं हा एक खूप मोठी तारेवरची कसरत राहील. त्यामुळं आधी आपलं घर, घरापासून सुरुवात झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं समाज व्यवस्था जर सुधारायची असेल तर प्रशासन व्यवस्था सुधारली पाहिजे, शासन व्यवस्था सुधारली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं कायदा नेमका काय असतो हे अशा समाजकंटकांना कळून चुकला पाहिजे. त्याशिवाय सामाजिक परिस्थिती ही सुधारणार नाही. परंतु आपला मावळाही या कामी यावा याची प्रचिती प्रत्येकाने घ्यावी किंवा महाराज जन्माला यावे ते 100 घरावर लांब अशी भूमिका जर ठेवून जर तुम्ही जगत असताल तर खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायाला स्वतःच्या पायावर स्वतःच्या हाताने धोंडा मारताय हे मात्र निश्चित. त्यामुळं समाज परिस्थिती बदलायची असेल तर स्वतः बदलणं गरजेचं आहे. किंवा अयोध्या खरसाडे, भीमा राठोड किंवा सचिन अवताडे अशा पद्धतीच्या भूमिकेत आम्ही कुठंतरी सापडू नये किंवा अशा परिस्थिती आमच्या आजूबाजूला घडू नये याचीच काळजी आज घेणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं सामाजिक सलोखा आणि सामाजिक परिस्थिती ही जपणं गरजेचं आहे. या विषयात तुमच्या संदर्भात मनात काही प्रश्न असतील किंवा या संदर्भात तुमच्या मनात ज्या काही सूचना येत असतील तर 100% कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.